अ, माझं नाव सीताराम माणिक शिंदे. मी म्हसवडमध्ये राहतो, तालुका माण, जिल्हा सातारा. अ, मी P M F M E ह्या स्कीमबद्दल मला माहीत झाले. त्यानंतर मी अप्लाय केलं. अप्लाय केल्यानंतर की एक गव्हर्मेंटचे क्लासेस असतात पी एम एफच्या अंदरखाली. अ, त्यावेळेस त्या रा अ, राजेंद्र साळुंके सर, rajendra sabale sir यांची आम्हाला माइंडसेट प्रोग्रॅम कसा असतो ते आम्हाला सांगितलं आणि आमचा जो काम करण्याचा तरीका आहे तो बदलला. आम्हाला बिझनेस म्हणजे खूप टेन्शन यायचं, कधी प्रेशर यायचं, होईल का नाही, ही जबाबदारी निर म्हणजे होईल का ना, सारखं मन धडधड धडधड करायचं. आता राजेंद्र डॉक्टर rajendra sir, rajendra sabale sir यांनी आम्हाला पूर्ण मार्गदर्शन केलं आणि आमच्या मनातून पूर्णपणे भीती काढून टाकली. त्याबद्दल अ, राजेंद्र साबळे सरांना माझ्याकडून धन्यवाद. आणि त्यांनी अजून खूप लोकांना असंच मार्गदर्शन करून अ, असेच देशातील असेच उद्योजक तयार होऊन तयार होऊ दे अशी माझी विनंती राजेंद्र सरांना अजून करतो. आणि त्यांचं सेशन खूप चांगलं होतं. त्यांचं सेशन पुढं लाईफचं बघण्यापेक्षा सेकंदाचं बघा. सेकंदापासून हळूहळू हळू निर्माण करा, ॲटोमॅटिक तुमचं हा सगळं होतं. जे होतं ते चांगल्यासाठी होतं. म्हणून अ, स- राजेंद्र साबळे सरांनी आमचं जे मन परिवर्तन केलं, ब्रेन वॉश केलं, ते त्या त्यासाठी आम्ही स सरांचा आभार व्यक्त करतो. आणि आम्हाला अजून असंच सेशन खूप व्हावं सरांची आमची इच्छा आहे. सरांचे सेशन आमच्या खूप व्हावं, आमचं अजून कसं मन परिवर्तन होईल तसे आम्ही सरांना पण बोलणार आहे. आम्ही एक थोड्या वेळाने बोलणार आहे. अं,